Manoj Jarange Patil यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले. आता त्याच गंभीर आरोपाचे एक एक खुलासे आता समोर येत आहेत. काही खुलासे Manoj Jarange Patil यांच्या विरोधात देखील येत आहेत, तर काही खुलासे धनंजय मुंडे यांच्या समर्थनात येत आहेत असं दिसून येत आहे. धनंजय मुंडेचे कट्टर समर्थक कांचन साळवींनी या सर्व गोष्टीचा खुलासा केलेला आहे. कांचन साळवी असं म्हणतो की गरड हा व्यक्ती माझ्या वतीने धनंजय मुंडे यांना भेटण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यानंच धनंजय मुंडे यांच्या विरोधात हे षडयंत्र रचलेलं आहे, अशी स्पष्ट भूमिका कांचन साळवी यांनी मांडलेली आहे. आता असं म्हणावं लागेल की गरडचा हा प्लॅन फसला आणि प्रकरण आता त्याच्या अंगाशी आलेलं आहे. धनंजय मुंडे यांच्या समर्थनात त्यांचे समर्थक रस्त्यावर उतरलेले देखील आपण पाहिले. त्यांच्या समर्थकांनी त्यांच्या फोटोला दुधाभिषेक देखील घातला. Manoj Jarange Patil यांनी देखील पुरावे देत धनंजय मुंडे आणि आरोपी सोबत बोलणं झाल्याच्या रेकॉर्डिंग मीडिया पुढे मांडल्या, परंतु आता ते फारसं काही चालू शकलेलं नाही. प्रकाश आंबेडकर यांनी देखील त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. ते म्हणाले, धनंजय मुंडे आणि Manoj Jarange Patil यांच्या अंतर्वादातून धनंजय मुंडे यांना या प्रकरणात ओढलं गेलेलं आहे, असं त्यांनी देखील त्यांचं स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे. तर पाहुयात आता हे प्रकरण कोणत्या टोकाला जाते. धनंजय मुंडे यांनी खरंच गरड या व्यक्तीला अडीच कोटी रुपयाची सुपारी दिली होती का, याचा खुलासा अद्यापही झालेला नाही. परंतु Manoj Jarange Patil यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केला होता. आता त्याच आरोपाचे खुलासे होत आहेत. दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात देखील आहेत. धनंजय मुंडे यांच्याकडून आता अशी मागणी केली जाते की या दोन आरोपीचा सीडीआर काढा आणि माझी देखील ब्रेन टेस्टिंग करा, अशी प्रमुख मागणी धनंजय मुंडे यांची आहे. तर पाहूयात आता धनंजय मुंडे हे दोषी आहेत की Manoj Jarange Patil आणि गरड या दोन व्यक्तीने मिळून धनंजय मुंडे यांच्या सोबत हा कट रचला होता, हे पाहणं खूप गरजेचं आहे. या विषयावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.